महाराष्ट्राची शान, आम्हा जनतेचा प्राण.
Baramati लोकसभा मतदारसंघाला देशातील क्रमांक 1चा मतदारसंघ करण्याच्या ध्येयाने संसद महारत्न खासदार सुप्रियाताई सुळे प्रेरित आहेत. यासाठीच आदरणीय पवार साहेबांच्या लोकोत्तर कार्याचा वसा आणि वारसा घेऊन त्या अहोरात्र काम करतायत. गेली 15 वर्ष मतदारसंघाचं यशस्वीरित्या प्रतिनिधित्व करताना सुप्रियाताई मतदारसंघातील अक्षरशः प्रत्येक घटकापर्यंत पोहोचल्या. मतदारसंघातील प्रत्येक गाव, वाडी, वस्ती एवढंच नव्हे तर प्रत्येक चौकात त्या जाऊन आल्यात. मतदारसंघातील जनतेशी त्यांचं खास जिव्हाळ्याचं आणि आपुलकीचं नातं जुळलंय. Pune शहरालगतच्या शहरी भागातील आणि मतदारसंघात मोडणाऱ्या जवळपास सर्व गृहनिर्माण संस्थांमध्ये त्यांचे संपर्क दौरे झालेत. Baramati लोकसभा मतदारसंघ हा ग्रामीण, निमशहरी आणि शहरी असा मिश्र लोकवस्तीचा आहे. या तिन्ही प्रकारच्या लोकवस्तीच्या गरजा वेगवेगळ्या आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी ताई सतत काम करत असतात. जनकल्याणार्थ करता येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा सातत्यानं पाठपुरावा करून त्याची पूर्तता करण्याचा त्यांचा प्रांजळ प्रयत्न असतो. ताईंच्या माध्यमातून जनकल्याणाच्या विविध कामांसाठी गेल्या 5 वर्षांमध्ये सुमारे 35,000 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी Baramati लोकसभा मतदारसंघात आला, ही विशेष नमूद करण्याची बाब. या निधीतून अनेक लोकोपयोगी कामं झाली असून विकासाच्या या खाणाखुणा मतदारसंघात जागोजागी दिसतात. सुप्रियाताईंनी Baramati लोकसभा मतदारसंघातील daund, Baramati, जेजुरी, नीरा आणि भिगवण इथे रेल्वेच्या विविध कामांसाठी 700 कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी आणला. त्यामुळे मतदारसंघातील रेल्वे सेवा अधिकाधिक सक्षम होण्यास मदत होतीये. मतदारसंघातील रेल्वेच्या विविध कामांचा ताई केंद्रीय पातळीवर सातत्यानं पाठपुरावा करत असतात. या पाठपुराव्याचा परिणाम म्हणून Pune daund Baramati या रेल्वे मार्गाच्या विद्युतीकरणासाठी 424 कोटी निधी मंजूर करण्यात आला. या निधीतून करण्यात आलेल्या कामामुळे हा मार्ग गतिमान झाला. रेल्वेसाठी ओळखल्या जाणाऱ्या daund शहरातील कुरकुंभ मोरीचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता. याचा केंद्रीय पातळीवर सातत्यानं पाठपुरावा करून सुप्रियाताईंनी हे काम पूर्ण करून घेतलंय. त्यामुळे daund शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी मदत झाली. शहरातील रेल्वेच्या हद्दीतील रहिवाशांच्या पुनर्वसनाचा गंभीर प्रश्न देखील त्या हाताळतायत. कोणत्याही परिस्थितीत एकही रहिवासी बेघर होऊ नये यासाठी त्या प्रयत्नशील आहेत. daund शहर आणि परिसरातील रेल्वे प्रवाशांसाठी ताई या हक्काच्या प्रतिनिधी आहेत. या प्रवाशांच्या रेल्वेविषयक प्रत्येक समस्यांची तड लावण्यासाठी त्या केंद्रीय पातळीवर सतत पाठपुरावा करत असतात. ज्या गावातून रेल्वे मार्ग जातो तिथं भुयारी मार्गाची गरज भासते. अशा गावांमध्ये ताईंनी प्राधान्याने भुयारी मार्ग आणि आवश्यक तिथे उड्डाण पूल देखील मंजूर करून आणलेत. daund, Baramati, purandar, indapur या तालुक्यात अनेक ठिकाणी रूळ ओलांडण्याची सुरक्षित सोय झाल्याने गावकऱ्यांची मोठी सोय झाली.
रेल्वेची विकास कामं करत असताना स्थानिक स्तरावरील गरजा लक्षात घेऊन त्यांनी कामं केलीत. उदाहरणार्थ जेजुरी रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करताना त्यांनी इथं मल्हारगडाची प्रतिकृती साकारली. ताईंच्या संकल्पनेतून साकारलेली ही वास्तू जेजुरीला भेट देणाऱ्या प्रत्येक प्रवाशाच्या मनात ठसते. ताईंनी केंद्रीय पातळीवर पाठपुरावा करून रेल्वेशी संबंधित अनेक प्रश्न तडीला नेले आहेत. सांगायचं झाल्यास Baramati इथं रेल्वेच्या जागेतून जाणाऱ्या सर्व्हिस रोडसाठी तिथल्या नगर परिषदेकडे रेल्वे खात्याने 7 कोटी 32 लाख रुपयांची मागणी केली होती. एका नगर परिषदेसाठी ती रक्कम जास्त असल्यामुळे अडचणी येत होत्या. यावर तोडगा काढण्यासाठी सुप्रियाताईंनी व्यक्तिशः केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे जोरदार पाठपुरावा केला. अखेर रेल्वे विभागाने सार्वजनिक कामासाठीच्या आपल्या धोरणातच बदल करत रेल्वेच्या जागेचा सार्वजनिक कामांसाठी वापराचा दर 6% वरून 1.5% आणला. त्यामुळे सर्व्हिस रोडसाठी लागणारी रक्कम 1,31,440 रुपयांपर्यंत कमी झाली. ही रक्कम रेल्वे विभागाकडे जमा केल्यानंतर आता रस्त्याचं काम सुरू झालंय. यामुळे Baramati शहरातील अनेकांचा प्रवासाचा वेळ वाचणार आहे. याशिवाय मतदारसंघातील प्रत्येक रेल्वे स्थानकाच्या फलाटांची लांबी आणि रुंदी वाढवणं, रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करणं आदी कामं त्यांनी करून घेतली आहेत. या स्थानकांवर जास्तीत जास्त गाड्या थांबून प्रवाशांची सोय होईल याकडे त्यांचा कटाक्ष असतो. कोरोना कालावधीत काही लांब पल्ल्याच्या गाड्यांचा daund स्थानकावरील थांबा रद्द करण्यात आला असून अद्याप तो पूर्ववत करण्यात आलेला नाही. या गाड्यांचा थांबा पूर्ववत सुरू करावा यासाठी त्या गेली 2 वर्ष केंद्रीय रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करत आहेत.
जेजुरी, नीरा, भिगवण, daund और Baramati में सब जगह स्टेशन है, वहाँ की एक्सप्रेस ट्रेन के जो स्टॉपेजेस है वो बंद कर हुए हैं और वहाँ का पूरा जो बिजनेस का माहौल था वो बहुत कम होता जा रहा है. तो मेरी विनती है कि ये जो रेल मंत्रालय स्टॉपेजेस ये सारे स्टेशन पे बढ़ाए जाए.
या प्रयत्नांना देखील यश मिळतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे Baramati लोकसभा मतदारसंघात मोडणाऱ्या pune महापालिका क्षेत्रात मेट्रोसारखी सक्षम सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुरू करण्यासाठी सुप्रियाताई प्रयत्नशील आहेत. आदरणीय पवार साहेबांच्या दूरदृष्टीतून हिंजवडी इथं साकारलेल्या राजीव गांधी इन्फोटेक पार्कला पुण्यातल्या मध्यवस्तीशी जोडण्यासाठी मेट्रो महत्त्वाचा दुवा ठरणार आहे. यासाठी सध्या हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रोचं काम प्रगतीपथावर आहे. याखेरीज स्वारगेट ते कात्रज मेट्रोला मंजुरी मिळाली असून या कामासाठी देखील 3668 कोटी रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसंच स्वारगेट ते खडकवासला या वर्दळीच्या आणि अतिशय महत्त्वाच्या मार्गिकेसाठी देखील खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सातत्यानं पाठपुरावा चालवलाय. Baramati लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय महामार्गांशी संबंधित कामांसाठी ताईंनी तब्बल 18,511 कोटी रुपयांहून अधिक निधी आणला.
या निधीच्या माध्यमातून मतदारसंघातून जाणारे राष्ट्रीय महामार्ग प्रवाशांना अधिक सोयीचे ठरत असून दळणवळण अधिकाधिक सक्षम झालंय. याबरोबरच महामार्गांना लागून असणारे सर्व्हिस रोड अधिकाधिक नेटके आणि सुविधाजनक असावेत याकडे देखील त्यांचं जातीनं लक्ष असतं. यासाठी त्यांनी केंद्रीय रस्ते व महामार्ग मंत्रालयाकडे सातत्यानं पाठपुरावा करून महामार्गालगतच्या गावांची सोय करून दिली आहे. या गावांमध्ये एकही अपघाती मृत्यू होऊ नये याकडे त्यांचा कटाक्ष असतो. याशिवाय जिल्हा परिषद, राज्य सरकार, खासदार निधी यांच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात रस्त्यांचं भक्कम जाळं तयार करण्याचं मोठं काम केलं आहे. Pune शहरातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मुळशी तालुक्याचं प्रवेशद्वार असलेल्या चांदणी चौकातील उड्डाणपूल व विस्तारीकरणासाठी 397 कोटी 61 लाख रुपये, तसंच कात्रज चौकातील उड्डाणपुलासाठी 169 कोटी 15 लाख रुपये आणि नवले पूल कात्रज मंतरवाडी या रस्त्याच्या 6 पदरीकरणाच्या सुरू असलेल्या कामासाठी 96 कोटी 77 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामांमुळे परिसरातली वाहतूक गतिमान होईल. यासोबतच या मार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होण्यास मदत होणार आहे. हडपसर ते यवत या एलिव्हेटेड मार्गासाठी 4047 कोटी रुपयांचा, तर रावेत चांदणी चौक वारजे नवलेपूल स्वामीनारायण मंदिर या एलिव्हेटेड मार्गासाठी 3000 कोटी रुपयांचा विकास आराखडा अर्थात DPR मंजूर करण्यात आलाय. पाटस Baramati indapur या संत तुकाराम महाराज पालखी महामार्गासाठी तब्बल 2814 कोटी, तर हडपसर दिवेघाट झेंडेवाडी सासवड जेजुरी नीरा लोणंद या संत ज्ञानेश्वर पालखी महामार्गासाठी तब्बल 1312 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून या दोन्हीही पालखी महामार्गांची कामं अंतिम टप्प्यात असून लवकरच पूर्ण होतील. यासोबतच अष्टविनायक महामार्ग लोणंद शिरवळ भोर शिंदेवाडी फाटा वरंधा घाट या महामार्गाच्या कामासाठी 723 कोटी 13 लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. यासोबतच धनकवडी येथील श्री शंकर महाराज उड्डाण पूल हे सुप्रियाताईंच्या अथक प्रयत्न आणि पाठपुराव्याचं फलित आहे. या रस्त्यांमुळे मतदारसंघातील दळणवळण अधिकाधिक सोयीचं आणि प्रभावी झालंय. नुकतंच हडपसर दिवेघाट झेंडेवाडी या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी महामार्गाचा भाग असणाऱ्या रस्त्याची निविदा जाहीर झाली आहे. या रस्त्याचं काम वन खात्याच्या परवानगी अभावी रखडलं होतं. यासाठी सुप्रियाताईंनी केंद्रात वारंवार पाठपुरावा करून ही परवानगी आणली. यामुळे वारकऱ्यांची मोठी सोय होणार असून या भागातली वाहतूक कोंडी देखील आता सुरळीत होऊ शकेल. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील नवलेपूल परिसर अपघातमुक्त व्हावा यासाठी त्यांनी सातत्याने केंद्राकडे पाठपुरावा केलाय. या पाठपुराव्यामुळे नवलेपूल परिसरात रस्ते सुरक्षेच्या अनुषंगानं अनेक कामं झाली असून लवकरच या परिसरावरील ब्लॅक स्पॉटचा शिक्का दूर होईल.
मतदारसंघातील विविध गावांमधील अंतर्गत रस्त्यांसाठी ताईंच्या माध्यमातून तब्बल 2525 कोटी 7 लाख रुपयांहून अधिक निधी मिळाला. या अंतर्गत दलित वस्त्या, वाड्या वस्त्या, दुर्गम भागांना जोडणारे रस्ते पक्के करण्यासंदर्भात ताईंनी अतिशय मोलाचं काम केलं आहे. वाड्या वस्त्यांवर तसंच खेडोपाडी पिण्याच्या पाण्याची सुविधा करण्यासाठी देखील खासदार सुप्रियाताईंनी 1976 कोटी 42 लाख रुपयांचा निधी मिळवून दिला. त्यांच्या प्रयत्नातून आज मतदारसंघातील अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय होताना दिसतेय. पूर्व हवेलीमध्ये pune महापालिकेत नव्याने समाविष्ट गावातील फुरसुंगी येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाणी योजनेसाठी सुप्रियाताईंच्या पाठपुराव्यानंतर 24 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामामुळे फुरसुंगी, उरळी देवाची आणि परिसरातील पाणी प्रश्न मार्गी लागण्यास मोठी मदत होणार आहे. यासोबतच सिंहगड रोड, धनकवडी, कात्रज, बिबवेवाडी, कोंढवा, येवलेवाडी, गुजर निंबाळकरवाडी, मांगडेवाडी, धायरी या भागातील पाणी प्रश्नासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असलेला वडगाव जलशुद्धीकरण प्रकल्प 90 कोटी रुपयांच्या निधीतून ताईंच्या पुढाकाराने सुरू झाला. यासोबतच ताईंच्या प्रयत्नातून बावधन, सूस व म्हाळुंगे या भागातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी 180 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. indapur आणि baramati तालुक्यातील शेतीच्या सिंचनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असणाऱ्या लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजनेसाठी 348 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून यामुळे indapur तालुक्यातील 10 व baramati तालुक्यातील 7 गावातील शेती ओलिताखाली येणार आहे. purandar तालुक्यातील purandar उपसा सिंचन योजना आणि जनाई शिरसाई उपसा सिंचन योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना त्यांच्या हक्काचं पाणी मिळावं यासाठी सुप्रियाताई सातत्यानं पाठपुरावा करतायत. baramati लोकसभा मतदारसंघातील विविध पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सुप्रियाताईंनी 272 कोटी 87 लाख रुपयांचा निधी आणला आहे. baramati आणि परिसरातील नागरिकांच्या सुविधेसाठी पासपोर्ट केंद्र देखील सुप्रियाताईंच्या प्रयत्नातून सुरू झालं. मतदारसंघातील पायाभूत सुविधांकडे सुप्रियाताईंचं विशेष लक्ष आहे. सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि कामासाठी असलेल्या सुविधा उत्तम दर्जाच्या असाव्यात याकडे त्यांचा कटाक्ष असतो. baramati मध्ये शेतकऱ्यांसाठी कृषी विज्ञान केंद्र, अत्याधुनिक बस स्थानक, प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत, सायन्स आणि technology park, centre of excellence, Mahavitaran कार्यालय, त्याचबरोबर daund तालुक्यात महावितरण कार्यालय, अनंतराव पवार इंग्लिश मीडियम स्कूलची उभारणी करून शिक्षणाला चालना, indapur तालुक्यात न्यायालयाची इमारत, ITIची प्रशस्त इमारत, प्रशासकीय कार्यालय, धनकवडी येथील लोकनेते नामदार शरदचंद्र पवार बहुउद्देशीय भवन अशी विविध कामं करण्यात आली. त्याचबरोबर अनेक कामं प्रगतीपथावर आहेत.
आरोग्य हा सुप्रियाताईंच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात याकडे त्यांचा कटाक्ष असतो. या भूमिकेतूनच आरोग्यासाठी एकूण 3856 कोटी 72 लाख रुपयांचा निधी त्यांनी आणला. या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र, उपजिल्हा रुग्णालय अधिकाधिक सक्षम करण्याकडे जातीनं लक्ष दिलं आहे. श्वानदंश आणि सर्पदंशावरील लशी दुर्गम भागातील आरोग्य केंद्रांमध्ये कायमस्वरूपी उपलब्ध असाव्यात यासाठी त्यांनी जातीनं पाठपुरावा केलाय. मतदारसंघातील प्रत्येक रुग्णालयात आवश्यक औषधांचा साठा कायम उपलब्ध असावा, यासह रुग्णालयातील स्टाफ पुरेसा असावा याकडे त्यांचं लक्ष असतं. खडकवासला विधानसभा मतदारसंघातील वारजे भागात त्यांच्या प्रयत्नातून अत्याधुनिक रुग्णालय साकारतंय. याशिवाय baramati इथं ESIच्या 100 खाटांच्या रुग्णालयाला नुकतीच ताईंच्या प्रयत्नातून मंजुरी मिळाली. यासोबतच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मेडिकल कॉलेज सुरू झालंय. इथं प्रशस्त असं महिला रुग्णालय देखील उभं राहिलं असून हजारो महिला या ठिकाणी उपचार घेत आहेत. वारजे परिसरात कैलासवासी सुभद्राबाई बराटे हॉस्पिटल साकारलं असून या रुग्णालयात अतिशय क्लिष्ट अशा शस्त्रक्रिया होतात. याशिवाय उंड्री आणि वारजे भागात YCMच्या धर्तीवर रुग्णालय सुरू व्हावं यासाठी ताईंचा पाठपुरावा सुरू आहे. baramati येथील शासकीय रुग्णालयात रुग्णसेवा उत्तम दर्जाची व्हावी यासाठी अत्याधुनिक यंत्रणा बसवण्याकरता त्यांनी सातत्यानं पाठपुरावा करून रुग्णांना लाभ मिळवून दिला. त्यांच्या प्रयत्नातून वेळोवेळी मतदारसंघामध्ये आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात येत असतं. या शिबिरांमध्ये गरजूंना आरोग्य सुविधा पुरवल्या जातात. यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कर्करोग, गर्भाशय मुखाच्या कर्करोगाचं निदान आणि उपचार, कर्णदोष, हृदय चिकित्सा आदी आजारांवर उपचार केले जातात. त्याचबरोबर दर 3 महिन्यातून baramati मतदारसंघातील आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेतला जातो. baramati लोकसभा मतदारसंघासह राज्यातील एकही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये ही ताईंची भूमिका आहे. यासाठी त्यांनी मतदारसंघातील शिक्षणाकडे विशेष लक्ष पुरवलं आहे. यामध्ये आर्थिकदृष्ट्या कमजोर जवळपास 200 गुणवंत विद्यार्थ्यांना ताईंच्या माध्यमातून दरवर्षी सुमारे 50 लाख रुपयांची स्कॉलरशिप दिली जाते. खासदार सुप्रिया ताईंनी शिक्षण आणि अंगणवाडी यासाठी 141 कोटी 46 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय. मतदारसंघातील अंगणवाड्यांना वीज आणि पाणी पुरवण्यासाठी ताईंनी विशेषत्वानं पुढाकार घेतला. प्रत्येक अंगणवाडी आज वीज आणि पाणी यासारख्या सुविधांनी युक्त आहे. स्त्री शिक्षणाचे प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मूळ गावी अर्थात खानवडी, तालुका purandar इथे आंतरराष्ट्रीय दर्जाची मुलींची निवासी ज्योती सावित्री इंटरनॅशनल स्कूलची उभारणी झाली. यासाठी ताईंनी विशेषत्वानं पुढाकार घेतला. तसेच वाड्या वस्त्यांवरील मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी यासाठी शाळा समायोजन करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी आपल्या baramati लोकसभा मतदारसंघात होऊ नये यावर ताई काम करत आहेत. वाड्या वस्त्यांवरील मुलींना शाळेला वेळेत पोहोचता यावं यासाठी त्यांनी उजळूया शिक्षणाची प्रकाश वाट या मोहिमेअंतर्गत मतदारसंघात सुमारे 26,000हून अधिक सायकलींचं मोफत वाटप केलं.
कृषी क्षेत्राकडे सुप्रियाताईंचं विशेष लक्ष आहे. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे विषय मांडण्यात आणि त्यांचा पाठपुरावा करण्यात त्यांचं विशेषत्वानं प्राधान्य असतं. मतदारसंघातील शेतकरी आणि त्यांच्या पशुधनासाठी ताईंच्या माध्यमातून वेळोवेळी भरघोस निधी आला असून यातून मोठी कामं झाली आहेत. Baramati लोकसभा मतदारसंघातल्या पर्यटनाच्या विकासासाठी सुप्रियाताईंनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलाय. या माध्यमातून मतदारसंघातल्या पर्यटनाला प्रोत्साहन मिळण्यास मदत झाली. आपला मतदारसंघ आपला अभिमान या अनोख्या अभियानाच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघातील पर्यटक आणि भाविक तसंच निसर्गप्रेमी, अभ्यासक, इतिहास संशोधकांना साद घालणाऱ्या ऐतिहासिक, निसर्गसंपन्न तसंच पर्यटनाच्या दृष्टीने उत्तमोत्तम गोष्टी जगासमोर मांडल्या आहेत. यामध्ये छत्रपती शिवरायांचे राजगड, सिंहगड, purandar, तोरणा आदी किल्ले, श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडोबा, श्री क्षेत्र वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा, रुई येथील बाबीरबुवा देवस्थान, श्री क्षेत्र नीरा नरसिंगपूर येथील यात्रा, भिगवण कुंभारवळण येथील स्थलांतरित पक्षी, गंगावळण येथील निसर्ग सौंदर्य, indapur इथं तयार होणारं महाराष्ट्राचं लोकवस्त्र अर्थात घोंगडी उद्योग, भोर, वेल्हा, मुळशी येथील निसर्गानं समृद्ध असणारी पर्यटन स्थळं, मतदारसंघातील छोटी मोठी मंदिरं आणि सभोवतालचा निसर्ग अशा कितीतरी गोष्टी त्यांनी जगासमोर मांडल्या आहेत. पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी केलेल्या या अनोख्या आणि प्रोत्साहनपर अभियानामुळे या भागांमध्ये पर्यटन वाढलं असून त्यातून रोजगार निर्मितीच्या वाटा दिसू लागल्या आहेत. याशिवाय ताईंनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी व छत्रपती संभाजी महाराज यांच्या आईसाहेब श्रीमंत महाराणी सईबाई यांच्या समाधीस्थळाचा विकास करण्यासाठी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्याला यश आलं असून शासनानं समाधीस्थळाचा विकास करण्यासाठी पहिल्या टप्प्यात 29 कोटी 73 लाखांचा निधी मंजूर केला आहे. या माध्यमातून महाराणी सईबाई यांच्या स्मृतींचं जतन होणार आहे. त्याचबरोबर अखिल महाराष्ट्राचं दैवत असणाऱ्या जेजुरी येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानचा तीर्थक्षेत्र विकास आणि परिसराच्या विकासाचा आराखडा तयार करण्यासाठी ताईंनी पुढाकार घेतला होता. त्याला यश आलं असून राज्य शासनानं यासाठी 356 कोटी 69 लाख रुपयांचा आराखडा तयार केला आहे. यातील पहिल्या टप्प्यात 100 कोटी रुपयांच्या तरतुदीला मंजुरी देण्यात आली असून यातून प्रामुख्यानं तीर्थक्षेत्राचा पायाभूत विकास, गडावरील विविध सोयी सुविधा, परिसरातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या वास्तूंचं जतन आणि संवर्धन, येणाऱ्या भाविकांना निवासाच्या उत्तम सोयी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जेजुरी गडाचं धार्मिक महत्त्व अबाधित राखून शासनामार्फत या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याखेरीज ऐतिहासिक पेशवेकालीन मस्तानी तलावाचं जतन आणि सौंदर्यीकरण करण्यासाठी सुमारे 2 कोटी रुपयांचा निधी त्यांच्या माध्यमातून मंजूर झाला. यासोबतच ताईंनी खडकवासला धरणातील प्रदूषण रोखण्यासाठी सातत्यानं प्रयत्न चालवलेत.
हमारे यहाँ खड़कवासला से पोल्यूशन होके इनकी नई पॉलिसी जो आई उसके कारण सब घर बना रहे हैं. सर, आप वहां आ चुके हैं, वो खड़कवासला का सब गंदा पानी नाले में जा, नदी में जाएगा, वही नाले में जाएगा, वही आपके खेती में आ जाएगा, मेरे निर्वाचन क्षेत्र के, आपके निर्वाचन क्षेत्र में कौन कंट्रोल कर रहा है ये सब? No policy, no standardization of policy.
याशिवाय स्थलांतरित पक्ष्यांचा नैसर्गिक अधिवास असणारं उजनी धरणाचं पाणलोट क्षेत्र प्रदूषणमुक्त व्हावं याकरता त्या विविध माध्यमातून काम करत आहेत. याशिवाय ताईंच्या प्रयत्नातून वारजे इथं डुक्कर खिंडीतील वन विभागाच्या जागेत संजीवन वन उद्यान उभारण्यात येणार आहे. त्याचबरोबर चांदणी चौकाजवळ देशातील सर्वात मोठं वन्यजीव अनाथालय आणि सफारी वर्ल्ड साकारण्यात येत आहे. यासाठी ताईंच्या पाठपुराव्यामुळे 56 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत मदत पोहोचवण्यासाठी सुप्रियाताई सातत्यानं प्रयत्नशील असतात. त्या विविध सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्यासाठी अग्रेसर असतात. यामध्ये महिला सक्षमीकरणासाठी गावरान खाद्य महोत्सव, सुगरणच्या माध्यमातून बचत गटांच्या उत्पादनांना बाजारपेठ, महिलांसाठी कायदेशीर सल्ला व समुपदेशन केंद्र, महिलांच्या सन्मानासाठी यशस्विनी सन्मान पुरस्कार, आर्थिक साक्षरता अभियान असे विविध उपक्रम त्या राबवत असतात. ज्येष्ठ नागरिक व कर्णबधिरांसाठी आरोग्य तपासणी शिबिरं, मोफत डिजिटल श्रवण यंत्र वाटप, दिव्यांगांसाठी UDID card वितरण, दिव्यांग विवाह सोहळा, दिव्यांग कार्यशाळा व आरोग्य तपासणी शिबिरं यासोबतच सहाय्यभूत साधनांचं वाटप असे विविध उपक्रम त्यांनी राबवलेत. अशा विविध विकास कामांमुळे baramati लोकसभा मतदारसंघातील नागरिक पुन्हा एकदा सुप्रियाताईंना लोकसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील यात शंकाच नाही. baramati लोकसभा मतदारसंघात महिला सुरक्षा, सामाजिक न्याय, आरोग्य, शिक्षण, उद्योग, गतिमान दळणवळण आणि सक्षम कृषी क्षेत्र असावं ही ताईंची भूमिका आहे. यासाठी त्या सदैव प्रयत्नशील असतात. दिवसातील कोणत्याही वेळी त्या नागरिकांसाठी सतत उपलब्ध असतात. म्हणूनच तर लोक म्हणतात, ताई आपली हक्काची. baramati लोकसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार व महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या नावासमोरील तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. baramati लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी चिन्ह लक्षात ठेवा, तुतारी फुंकणारा माणूस. मायबाप जनतेचं राज्य पुन्हा आणण्यासाठी तुतारी फुंकूया स्वाभिमानाची. लक्षात ठेवा, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचं अधिकृत निवडणूक चिन्ह आहे तुतारी फुंकणारा माणूस. तुतारी मायबाप जनतेच्या सेवेची, कष्टकरी, शेतकरी आणि महिलांच्या सन्मानाची, तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची.